आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करू इच्छितो की आमच्याकडे एक इलेक्ट्रिक कंपनी सध्या अस्तित्वात आहे. टोरेंट नावाची एक इलेक्ट्रिसिटी कंपनी आमच्या मुंब्र्यात अस्तित्वात आहे. त्याचं बिल इतकं भरमसाठ येत आहे, कारण का या टोरेंटने रातोरात बॉक्सेस बदली केलेत सगळे. आणि लोकांचं आणि माझंही असं म्हणणं आहे की ते बॉक्सेस फास्ट आहेत. निवडणुकीच्या का हां स्मार्ट मीटर्स लावले, पण त्यांनी लोकांना विश्वासात न घेता रातोरात लोकांचे जुने मीटर्स काढून दिले आणि स्वतःचे मीटर्स लावले आणि हां त्यामुळे जास्त बिलं येत आहेत आणि लोक परेशान आहेत.
स्मार्ट मीटर स्मार्ट मीटर लावले आहेत.
त्याचं कुठलाही ऑडिट होत नाही, काही होत नाही. तर आमचं म्हणणं असं आहे की पूर्ण त्या मीटर्सचं ऑडिट करावं आणि लोकांच्या इच्छेनुसार लोकांना जी मीटर्स हवी हवी आहेत ती लावून द्यावीत, म्हणजे लोकांना त्याचा त्रास कमी होईल. नाहीतर टोरेंट कंपनीला रामराम सांगावा. आणि तसं प्रकारचं आश्वासन निवडणुकीच्या दरम्यान मंत्रिमंडळातल्या अनेक जणांनी येऊन आमच्याकडे दिलेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये लक्ष घालावं शासनाने, असे शासनाला आदेश द्यावेत.
ठीक.